लाख आहे लाख लाख हा आठल्या दिशेला आठ बोट आहे सहा बोट आहे लाखाच बीज चांगला आहे योगदाना थोडं गहू बर आहे फक्त अनिश्चित आहे यंदा हरभरा अनिश्चित आहे तो म्हणजे कुठे कमी येऊ शकते कुठे जास्त येऊ शकते कर्डी आहे कर्डी कर्डीच पीक मोकम आहे कर्डी मोकम आहे <laughs> बसूर बसूर का गोमा है पासाळा पहिला साधारण आहे कमी अधिक म्हणजे कुठे कमी येऊ शकते कुठे जास्त साधारण थोडा कमी वाटते पण कमी म्हणजे कसा कुठे कस जास्त येऊ शकते कमी जास्त कमी जास्त होऊ शकते दुसरा महिना सर्व साधारण चांगला आहे पहिल्यापेक्षा पहिल्या महिन्यापेक्षा दुसरा महिना चांगला आहे तिसरा साधारण आहे ચૌચા ભરપુર પાણી ભરપુર સાંડુ કુલ્ડુ કુલ્ડ પાપડ ચારા પાણી ચારા પાણી ભરપુર હેચાર વળા ભજા ચવાય देशाची चौक राहील मानसिकता चांगली राहील तर पुरी गायब आहे पुरीच अति अनिश्चित <coughs> आहे अनिश्चित म्हणजे त्याचा आता कुठे काही भूकंप होईल का कुठे महापुरी याचा सांगता येत नाही याचा म्हणजे असं निश्चित आहे <coughs> भाजी पिका पाण्याची अनिश्चित सरासरी सरा कमी जास्त राहील कातीच्या ताणा हरकत ताना लागेल शेतकऱ्याने समुद्रात पाणी आहे बारावर जी मांडना जी है बारावरी मांडने कायम है माल तंबड़ा फल्लाइस है मुंगी है पिस्वाड़ आणि ते क्षणातलं किटकुरी ते किटकुर आहे पांढरा तिळावर जास्तीत जास्ती जे किटकुर जे असतात ते आहे पाच वेळा कायम आहे बारा वर्ष पिकाची जी परिस्थिती आहे ते साधारण पिकाची परिस्थिती आहे पावसाळा चांगल्या प्रकारचा आहे एकूण जर विचार केला कपाशीचं पीक जे आहे अंबाडी हे कायम आहे पावसाळा चांगला महाराज सरकी जे आहे ते मोजम आहे दिवारीचे आहे आतल्या दिशेने आहे पीक आतल्या दिशेन आहे थोडस तेजी राहणार नाही मंदिर राहील सुद्धा मौजम आहे एक जाना थोडा आतल्या दिशेन आहे उडदात मात्र तेजी दाखवते हो उडताचे दोन तीनदाणे बाहेरच्या दिशेन आहे साधारण आहे घासाडी बाहेरच्या दिशेन आहे बाजरी आहे मोबाईल बाहेरच्या दिशेनं आजच्या दिशेन आहे आहे ते रोगराईचं रोग रोग प्रमाण वाढतच रे बाजरी आहे बाजरी बाहेरच्या दिशेन आहे आतल्याही दिशेन आहे બાજરીચ પીઠ ચાંગી આર એક બોટ આત એક બાજુ પીઠ સાધારણ પાડી પાડી મોહમ એવો બોટાદ

डोल मोगम याचा अर्थ सर्वसाधारण पीक कमी जास्त हरभरा सुद्धा मोगम आहे मोगम याचा अर्थ कमी अधिक पीक काही भागात चांगल्या प्रकारचं पीक तर काही भागात कमी कायम आहे एकदा थोडासा कसा सरकेला आहे दुसरं सुद्धा कायम आहे परठी हे आपलं संरक्षण खातं म्हटलं आहे ते कायम आहे परकीयांचा जो त्रास आहे वर्षात तो गंज असा दबलेला आहे त्याच्यानं परकीयांचा जो त्रास आहे तो होईल पण आपलं संरक्षण खातं मजबूर असल्यामुळे काही आपल्याला एवढं घेण्याची गरज नाही पाऊस पहिला महिना कमी अधिक आहे त्याचा अर्थ सार्वत्रिक पेरणी होणार नाही छोटी पेरणी होईल तिथे काही उशिरा होईल थोडीफार दुसऱ्या महिन्यात मात्र सार्वत्रिक पेर होईल भरपूर पाऊस आहे तिसरा महिना साधारण आहे बरं आहे तो विश्वास आहे चौथा महिना पुन्हा चांगला आहे एकदम भरपूर आहे अवकाळी पाऊस सुद्धा आहे चांगला आहे पुरी मात्र पुरी आणि करंजी हे दोन्ही नाहीत पुरी आता अति पावसाळा असल्यामुळे काही भागात पुरीचा का जो पृथ्वीचा भाग आहे तसच पुरी नसणं म्हणजे दोन प्रकारचं आहे नैसर्गिक आपत्तीमुळे होऊ शकते किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तरीही पुढील त्रास होऊ शकते राजा जो आहे राजा आहे पण अंटा पडेल आहे पानवेळा जो आहे तो नाही आहे एकूण राजाच्या भोवती चांगल्या प्रकारचा म्हणजे तणाव राहील वळा भजा पापड हे सर्व आहे समुद्रात पण पाणी आहे खाणारे मुंगी महेश गटात आहेत एकूण या वर्षीचा पिकाचा जर सारांश घेतला तर सर्वसाधारण पिकाचा साल आहे कारण पावसाळा असल्यामुळे काही भागात जास्त पाऊस पडेल त्या ठिकाणी नुकसान होईल काही भागात चांगल्या प्रकारच्या साधारण पाऊस पडेल तिकडे पिकं चांगले येतील अशी एकूण परिस्थिती आहे सार्वत्रिक देशाची पीक परिस्थिती साधारण राहील तसंच जी भांडणं आहे एवढं सांगितलेलं आहे माल तांबळा पडलाय